मी डॉक्टर महेशकुमार नामदेवराव जाधव, सचिव, इंडियन मेडिकल असोसिएशन उदगीर शाखा तर्फे दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या कलकत्ता येथील RG medical car येथील वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज पूर्ण भारतभर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने संप पुकारला आहे आणि बंद पुकारला आहे. या घटनेने या देशातील महिला किंवा महिला डॉक्टर सुरक्षित नाही हे दाखवून दिलेलं आहे. या घटनेमध्ये ज्या नराधमांनी हे कृत्य केलेलं आहे त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे, इव्हन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि आमची जी भगिनी माता जिला ही क्रूरता तिच्यावर करण्यात आली आणि तिला ते सहन करावं लागलं, तर तिच्या पिढ्यांना, तिच्या नातेवाईकांना, तिच्या आईवडिलांना सुयोग्य असा न्याय भेटावा.
मी डॉक्टर प्रियंका राठोड, स्त्रीरोगतज्ञ आहे. आज आम्ही 9 ऑगस्ट 2024 रोजी RG car medical कॉलेजमध्ये जी घटना घडलेली आहे, second year PG chest medicine रेसिडेंटवर जो अमानुषपणे, क्रूरपणे बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्याविरोधात आज आम्ही सर्व डॉक्टर संघटनांनी संप पुकारलेला आहे. आम्ही सर्व संघटना यामध्ये एकत्र आलेलो आहे. आमचा हाच हेतू आहे की महिलांना सुरक्षा मिळावी, पुन्हा अशी घटना होऊ नये. ही क्रूरपणे जी घटना घडलेली आहे, सरकारने त्यावर कडक कारवाई घ्यावी आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, ही अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.